नमस्कार. आजच्या भागामध्ये आपल्याला भरपूर असे उलगडे होताना पाहायला मिळणार आहेत. फायनली अर्जुनला त्याची आजी आजोबा भेटणार आहेत आणि त्याचबरोबर अर्जुनने पण कदमांसाठी एक निर्णय घेतलेला असणार आहे, तो म्हणजे तो आप्पी आणि तो एकत्र येणार आहे, कारण कदमांना त्यांच्या नातवाचं सुख मिळायला हवं आहे. त्याचबरोबर कदमांची भेट होताच अमोल इकडे त्यांना अनेक प्रश्न विचारतो. त्यां इकडे अमोल जेव्हा सरकारांची भेट होते तेव्हा त्यांना अनेक प्रश्न विचारू लागतो. पहिला प्रश्न त्याचा ह्याच असतो की माझे बाबा कुठं आहेत, आणि सरकारांनी अमोलला आता त्याच्या बाबांबद्दल सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अमोल हा कॅम्पला निघालेला असतो. तर आप्पी म्हणते की आज कॅम्पला नको जाऊस अमोल. त्यावेळेस अमोल म्हणतो का आज का नाही जायचं कॅम्पला? तेव्हा आप्पी म्हणते आपल्याकडे पाहुणे येणार आहेत ना रे आज. तर अमोल खूपच खुश होतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे आर्या आणि अर्जुन बोलत असतात. तर आर्या म्हणत असते की अर्जुन नक्की काय म्हणायचं आहे तुला रे हे सगळं, आणि तू आज काय झालं? तेव्हा अर्जुन सांगतो की आप्पी भेटली. तेव्हा आर्या म्हणते तू विचारलं का अमोलबद्दल तिला? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही. मग आर्या त्याला विचारू लागते की मग काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो की तिथे ना त्या अकॅडमीमध्ये बोलवलं होतं ना, त्या क्लासेसमध्ये, तिथेच आप्पी आली होती, त्यांना माहिती नव्हतं आम्ही दोघे कोण आहोत. अर्जुनला आठवू लागतं, आप्पी म्हणालेली असते की आता अर्जुन सरांनी जे सांगितलं ती म्हणजे तत्व, तत्व तुमची खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर अर्जुन सांगत असतो की आप्पी सॉरी पण म्हणाली आहे. त्यावेळेस आर्या म्हणत असते की तुमच्या दोघांचं कळतच नाही आहे, कारण तिने तुला सांगितलेलं भेटायचं नाही आणि त्याच्या आधी तू तिला सांगितलेलं होतं की माझ्याबद्दल अमोलला सांगायचं नाही. आता ती म्हणते की तू दिलेलं वचन पाळते आणि तू म्हणतोस की तिने माझ्याशी चुकीचं वागते, मला अमोलला भेटू देत नाही. नक्की तुमच्या दोघांचा प्रॉब्लेम तरी काय आहे रे, सोडवायचा कसा तो प्रॉब्लेम? असं आर्या बोलत असते. कुणीतरी माघार तर घेतलीच पाहिजे ना. तेवढ्यात तिथे रुपाली येते आणि रुपाली म्हणते फिरणी केली, घ्या दोघांना पण, चला बरं बंद करा तुमच्या गप्पा, आर्या घे तू पण आणि खाली बसून खा बरं, असं आर्याला सांगत असते. मग आर्या म्हणते हो वहिनी, आणि आर्या पण आता फिरणी खाण्यासाठी बसते. अर्जुनही तिथं असतो. अर्जुन फिरणी खात असतो, पण अर्जुन म्हणतो की आप्पी जी फिरणी बनवते ना ती टेस्ट याला कधीच येऊ शकत नाही, आप्पीच्या हातची टेस्टच वेगळी आहे, म्हणजेच आप्पी एक नंबर फिरणी बनवते असं अर्जुन म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे आप्पीने सांगितलेलं असतं पाहुणे येणार आहेत. तर इकडे अमोल मात्र खूपच खुश झालेला असतो. अमोल विचारत असतो कोण पाहुणे येणार आहेत, कोण पाहुणे येणार आहेत? तेव्हा मोना तिथे येते आणि मोना म्हणते की अरे तुझ्या बाबांच्या तिकडचे पाहुणे येणार आहेत, तुझ्या आजी आजोबा येणार आहेत.
अमोलला खूप आनंद होतो. अमोल तर उड्या मारू लागतो की सगळ्या घरभर तो नाचत असतो. त्याचा आनंद पाहून बापी आणि बापू आणि आप्पी पाहतच राहतात. अमोल इतका आनंदित कधीच पाहिलेला नसतो. तेवढ्यात दारात सरकार आणि रुक्मिणी काकू आलेले असतात. त्यांना बघून आप्पीला धक्का बसतो, कारण त्यांची झालेली अवस्था हे पाहून बापूही टेन्शनमध्ये येतात आणि अमोल पण त्यांच्याकडे पाहून पाहतच राहतो. अमोल हे सर्व पाहत असतो तेव्हा त्यालाही धक्का बसतो आणि तो त्यांच्याकडे पाहत असतो, कारण त्यांची अवस्था खूपच बिकट असते. तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की अमोल विचारतो, कोण आहेत? तेव्हा आप्पी म्हणते की तुझे आजी आजोबा आहेत. अमोल मात्र खुशच होतो आणि त्यांना जाऊन मिठी मारतो, त्यांना त्यांच्या त्यांना उचलून घ्यायला सांगतो. मग सरकार उचलून घेतात. आप्पी सांगते, अरे हे मग कदा तिकडे सरकार सांगत असतात की मी तुझ्या बाबांचा मोठा बाबा आणि मी तुझ्या बाबांची मोठी आई असं रुक्मिणी काकू सांगते. तेव्हा अमोल म्हणतो, हो का, मग मोठे बाबा आणि मोठी आई म्हणजे? तेव्हा आप्पी सांगते, तुझ्या बाबांचे काका आणि काकी. हे ऐकल्यानंतर अमोल खुश झालेला असतो. अमोल म्हणतो, पण बाबा कुठे आहेत माझे? तेव्हा तो उड्या मारू लागतो, बाबा कुठं आहेत, बाबा कुठं आहेत हे प्रश्न विचारू लागतो. आप्पीला तर खरं कळतच नसतं की काय उत्तर द्यायचं. अमोलचा एकच प्रश्न असतो की माझे बाबा कुठे आहेत. आता आप्पी अमोलच्या प्रश्नाचं काय उत्तर देणार हा प्रश्न आप्पीच्या पुढे असतो. आणि मग इकडे रुक्मिणी काकू आणि सरकारांना कळतं की आप्पीने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. म्हणजे गेली सात वर्ष झालं अमोलला अर्जुनबद्दल काहीही माहिती नाही. त्यांना दोघांनाही खूप वाईट वाटू लागतं. आणि इकडे अमोल मात्र खूप खुश असतो, त्याच्या आजी आजोबांबरोबर असतो. मग तेव्हा सरकार म्हणतात की हो सांगतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे कदम बाहेर असतात आणि कुळाची माहिती घेणारा दामोदरचा मुलगा आलेला असतो. आणि मग त्याला कदम विचारतात की ये रे, ओळखलं मी तुला. त्यानंतर इकडे कदम म्हणतात की मागच्या वेळेस आलेला, आता बऱ्याच वर्षांनी आलाय. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुन म्हणतो की हां, मागं तुम्हीच सांगितलं होतं ना आम्हाला, आमचं मूळ तुळजापूरचं आहे, मग आम्ही इकडे असं आलेलो आहे. तेव्हा कदम म्हणतात, हो रे, कुळाची माहिती ठेवतात, आता पुढच्या पिढीची माहिती लिहून घ्यायला आलेले आहेत ते. मग तेव्हा ते सांगतात की इकडं आता तुम्ही इकडं आहे, शेती वगैरे. तेव्हा कदम सांगतात की ते वाट्यावर दिले करायला. आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की कदम बोलत असतात आणि मग तेवढ्यात तो म्हणतो की तिकडे गेलो होतो त्यावेळेस हंबीररावांनी सांगितलं तुम्ही आता तिथे राहत नाही. तेव्हा अर्जुनला राग येतो. म्हणजे सरकारांचं नाव घेता क्षणी अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन म्हणतो की म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन आलात ना, मग आत्ताच्या आत्ता निघा इथून. कदम म्हणत असतात येऊ दे, चहा तरी पिऊ दे, त्यांना बोलू दे. पण अर्जुन म्हणतो, तर ते म्हणतात की नाव कशाला घेतोय मी, माहिती गोळा करायलाच गेलो होतो ना.
मग कदम त्याची अर्जुनची समजूत घालतात आणि म्हणतात की अर्जुन शांत हो जरा, लक्षात येते का तुझ्या, म्हणून ते अर्जुनला शांत करू लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की कदम त्यांना घेऊन आत जातात आणि एक मुलगा आहे अर्जुन असं त्यांना उत्तर देतो. इकडे सरकार मात्र खुश झालेले असतात, अमोलबरोबर ते खेळत असतात, मस्त मज्जा करत असतात. आणि आप्पीने पण यांच्या सर्वांसाठी फिरणी केलेली असते. आप्पी म्हणते चल अमोल उतर, घोडा घोडा करत तो सरकारांबरोबर खेळत असतो. आप्पी त्याला खाली उतरवते आणि म्हणते की हे घे फिरणी, असं म्हणत ती अर अमोलला फिरणी देते. अमोललाही खूप आवडत असते. अमोल म्हणत असतो की हो मा खरंच खूप छान फिरणी बनवते, मला खूप आवडते माच्या हातची फिरणी, असं म्हणत तो उड्या मारत असतो. आणि त्याचबरोबर तो इकडे सरकारांच्या खांद्यावर वगैरे बसत असतो. आता तो फिरणी खाऊ लागतो. त्यानंतर खात असतानाच तो सरकारांना प्रश्न विचारत असतो, मला ना कळलं पाहिजे की माझे बाबा कुठं आहेत, माझे बाबा कधी येणार आहेत. तेव्हा कदम म्हण इकडे सरकार म्हणतात की काहीही झालं तरी हे सगळं माझ्यामुळं बिघडलेलं आहे, आता मीच ते दुरुस्त करणार आहे, असं सरकारांचं म्हणणं असतं. त्याचवेळी आप्पी म्हणत असते की नाही, आप्पी त्यांना खुणवत असते, कारण मला अर्जुनने तिथे वचन घेतलेलं आहे अर्जुनने माझ्याकडून, त्याच्यामुळे ही गोष्ट सांगू शकत नाही, असं आप्पीचं म्हणणं असतं. बापू पण काहीकडे सरकारांना खुणवतात. सगळेजण खुश असतात. सरकारांची ती अवस्था पाहून आप्पी म्हणते की पिहूताई आणि सुजय भाऊजी अजूनही त्रास देतात ना तुम्हाला? तेव्हा सरकार म्हणतात की सुजाला मी जे वाटत होतं तोच तसाच वागवतोय ना तो आत्ताही आम्हाला. आणि सरकार खूपच घाबरलेले असतात. सुजा आणि पिहूचं नाव काढतात, कारण आप्पीला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की पिहू अशा पद्धतीने वागू शकेल, ती असा त्रास देऊ शकेल, कारण पिहूने सगळं हे केलेलं असतं. त्यामुळं आप्पीलाही वाईट वाटत असतं. आज आप्पीचा संसार तुटलेला असतो, त्याच्यामागेही सुजा आणि पिहूच असतात. आणि इकडे अमोल रडत असतो. अमोल म्हणत असतो मला माझ्या बाबांबद्दल माहिती पाहिजेच, मला आत्ताच्या आत्ता मला कळलं पाहिजे की माझे बाबा कुठं आहेत, ते कधी येणार आहेत, असे प्रश्न अमोलला पडलेले असतात. अमोल मात्र मागच लागलेला असतो की मला कळलं पाहिजे की माझे बाबा कुठं आहेत. त्यावेळेस आप्पी शांतच राहते. अमोल रडत असतो, तो ढसाढसा रडत असतो. त्यावेळेस सरकार म्हणतात चल मी सांगतो तुला. आणि मग सरकार अमोलला घेऊन बाहेर जातात. त्याचबरोबर बापूही तिकडे आलेले असतात. बापूही त्यांच्याबरोबर असतात. तेव्हा अमोल म्हणतो की थांबा, तुम्ही माझे आजोबा आहात ना, माझ्या बाबांकडचे आहात ना, थांबा इथे आपण बसणार आहे ना खाली, पण ती जागा चांगली नाही आहे, मी पुसून घेतो. अमोल तर तिथे फुंकर मारून तिथली माती बाजूला करतो. त्याचबरोबर नंतर जाऊन पळत नॅपकिन घेऊन येतो, ती जमीन पुसतो आणि आता सरकारांना म्हणतो की आता बसा. अमोलचे हे संस्कार पाहून सरकारांना पण छान वाटतं. त्यावेळेस बापू सरकार सर्वजण बोलत असतात. तेव्हा सरकार अमोलला म्हणतात की तुला राम सीता लक्ष्मण माहिती आहे का? तेव्हा अमोल म्हणतो की हो माहिती आहे मला, मला माने सांगितलं आहे. तेव्हा सरकार सांगतात की तुला माहिती आहे का राम वनवासाला गेलेले, तसे तुझे बाबा वनवासाला गेलेले आहेत.
हे अमोल ऐकल्यानंतर अमोल म्हणतो, मग ते कधी येणार आहेत? तेव्हा सरकार म्हणतात की हो, ते येणार आहेत, पण तू त्यांना शोधू शकत नाही, ते तुझ्याकडे येतील. हे ऐकल्यानंतर अमोलला खूप छान वाटतं. त्यानंतर सरकारांना अमोल गाणं म्हणून दाखवतो. त्याचबरोबर तो सांगतो की मला ना माउथ ऑर्गन पण वाजवता येतो, पण माझा ना माउथ ऑर्गन हरवला आहे. ते ऐकून सरकारांना धक्का बसतो, कारण कदम पण खूप छान असा माउथ ऑर्गन वाजवायचे आणि इकडे अमोल पण माउथ ऑर्गन वाजवतो. हे ऐकून सरकारांना पण छान वाटतं. आता अमोल, सरकार सर्वजण खूप खुश असतात. त्यानंतर आत जातात तेव्हा अमोल सांगतो की मला आजोबांनी माझ्या बाबांबद्दल सगळं सांगितलेलं आहे. पण इकडे मोनाला मात्र टेन्शन येतं. तिला असं वाटू लागतं की यांनी सगळं सांगून टाकलं की काय, म्हणजे आता ह्याची ह्याचे बाबा जर इथं आले तर आमची हकालपट्टी नक्कीच आहे. काही झालं तरी मोनाला असं वाटत असतं की आप्पी आणि अर्जुनने एकत्र यायला नको आहे, कारण ते एकत्र आले तर आम्हाला या घरात राहता येणार नाही असं तिला वाटत असतं. इतक्या सुखसुविधा जो भेटत आहेत त्या भेटणार नाहीत. त्याचबरोबर आता सरकार आणि इकडे रुक्मिणी काकू म्हणतात की आम्ही आता निघतो, पण ज्यावेळेस ते निघणार असतात त्याचवेळी त्यांच्यासाठी एक मोठा धक्का बसतो, तो म्हणजे त्यांचा फोन वाजतो आणि त्याचवेळी ते खूप घाबरलेले पाहायला मिळतात. आप्पी मात्र टेन्शनमध्ये येते. आता सरकार आणि रुक्मिणी काकू निघणार असतात त्याचवेळी अर्जुन हा बाहेर आलेला असतो आणि अर्जुन त्यांना पाहत असतो. तेव्हा अर्जुनला धक्का बसतो, कारण आप्पी त्यांना नमस्कार करत असते. म्हणजे अर्जुनच्या मनात पुन्हा एकदा आता आप्पीच्याबद्दल एक गैरसमज निर्माण झालेला आहे, तो म्हणजे अजूनही आप्पी सरकार आणि यांच्याच संपर्कात आहे, आपला संसार तुटलेला आहे, ज्या लोकांमुळे माझी आई गेलेली आहे, पण या आप्पीला अजूनही ती लोकं जवळची वाटत आहेत. त्यामुळे अर्जुन मात्र खूप चिडलेला आहे आणि तो म्हणतो काहीही झालं तरी मी आणि आप्पी पुन्हा एकत्र येऊ शकत नाही, असं म्हणून अर्जुन रागाने तिथून निघून जातो. आता अर्जुनचा राग तर अनावर झालेला आहे आणि आप्पी आणि अर्जुन परत एकत्र येण्यासाठी नक्की नियती आता कोणता डाव खेळेल हे आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.